नमस्कार मित्रांनो, तर आजचा व्हिडिओ आहे आपला श्रीनगर दल सरोवर. ह्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला संपूर्ण माहिती देणार आहे की श्रीनगर दल सरोवरला कसे जायचे आणि तिथे गेल्यावर काय करायचे. तर श्रीनगरवरून तुम्हाला कुठेही जाण्यासाठी सिटी बसेस आहेत, प्रायव्हेट ऑटो आणि ई रिक्षासुद्धा अवेलेबल आहे, जे वीस ते तीस रुपये आकारतात. तर आम्ही सिटी बसचे तिकीट काढून डायरेक्ट गेलो दाल लेकसाठी. उतरल्यावर रस्त्यावरच तुम्हाला बरेचसे लोक भेटतील जे बोलतील की आमच्याकडे या, आमच्या शिखरा राईडमध्ये या. तुम्ही त्यांच्यासोबत जाऊ शकता, पण आधीच त्यांच्यासोबत नीट बोलणं करून घ्या. सुंदर असा निसर्ग बघत आपण दाल लेकसाठी जात आहोत. तसं तर गव्हर्नमेंटप्रमाणे एका शिखरा राईडसाठी सातशे ऐंशी रुपये आकारले जातात, पण हा माणूस आम्हाला भेटला आणि बोलत होता की साडेपाचशेमध्ये मी एक पर्सन नेणार. मग काय, आम्ही तयार झालो आणि पाचशेप्रमाणे बोट सवारी स्टार्ट केली. सुंदर अशी बोट आणि सुंदर असा सरोवर बघण्यात खूप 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 आनंद येतो. मी गेलो होतो आईबाबांसोबत. तुम्हाला इथे गेल्यावर खूप सावध राहावं लागेल. विकणारे किंवा फोटो घेणारे आपल्याला खूप लुटतात किंवा त्यांच्या मनाचंच चालेल असं बोलतात. आम्ही त्यांना बोललो की आम्हाला दोन ते तीनच कॉपी हव्यात. त्यांनी खूप सारे फोटो काढायला चालू केले आणि बोलले की तुम्हाला दहा ते बारा कॉपीज घ्याव्याच लागतील, तर एक कॉपीचे ते शंभर रुपये आकारतात. तर तुम्ही थोडे सावध राहा आणि वाटेल तसेच फोटो घ्या. तुम्हाला इथे खूप सारे बोट हाऊसेस भेटतील जिथे तुम्ही नाईट स्टे करू शकतात. आतमध्ये खूप सुंदर असं आहे, पण तुम्हाला इथे रेट चालू होतात सातशेपासून ते पाच ते सहा हजारापर्यंत. सरोवरमध्येच खूप सारे मार्केट आहेत, मीना बाजार किंवा कुठे शूटिंग झालेली किंवा लोटस लेक. तर हे सरोवर लेक चार्जेस असतात सातशे ऐंशी रुपये एका तासासाठी, एका माणसासाठी. शिखरा बोटमध्ये बसण्याचा एक वेगळाच आनंद आहे. काश्मीरला गेले आणि शिखरा बोट राईड नाही केली म्हणजे तुम्ही काहीच नाही केलं. इतकं सुंदर असं दृश्य, समोर असलेल्या डोंगरावर पांढरासा बर्फ, खूप सुंदर असं निसर्गरम्य वातावरण आहे. शिखरा बोटवालाच आपल्याला खूप सारं गाईड करतो. तोच सांगतो की इथे ह्या मूवीची शूटिंग झाली आहे किंवा इथं बाजार आहे, इथं तुम्ही शॉल घेऊ शकता. तुम्हाला एक सांगू इच्छितो की इथे टीप खूप मागितली जाते, तर जाताना सोबत सुट्टे पैसे घेऊन जा, दहा रुपये वीस रुपये. टीप देणं हे काही कंपल्सरी नाही, बट तुम्हाला देऊ वाटले तर द्यायचे. समोर जो डोंगर दिसत आहे त्यावर खूप सुंदर असे शिव मंदिर आहे. तिथे जाण्यासाठी तुम्हाला एक ते दोन तास लागेल. मी आईबाबांसोबत एक व्हिडिओ घेताना. इथं गेल्यावर तुम्ही तुमच्यासाठी स्वतःचीही शिखरा राईड बुक करू शकतात किंवा शेअरिंगमध्येही जाऊ शकता. हा काश्मीरी भैया आला होता छोट्या छोट्या शिखरा बोट विकण्यासाठी. आधी त्याची माहिती देणार आणि मग त्याच्या वस्तू घ्या असं तो सांगत होता. बोटसोबतच दुसरे शो पीसेस होते. हाच तो डोंगर आहे जिथे तुम्हाला शंकराचार्य शिव टेम्पल भेटतात. वरती जाण्यास तुम्हाला एक ते दोन तास लागेल, बट तुम्ही आरामात हे मंदिर बघू शकता. खूप सुंदर असं हे मंदिर आहे. शिखरा राईडमध्ये आता आम्हाला तीस ते चाळीस मिनिट झाले. त्यानंतर बरीच माहिती घेत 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 आम्ही निघालो आहे आमच्या परतीच्या प्रवासाकडे.
आई बाबाला बोटचा आनंद घेत त्यांचे व्हिडिओज वगैरे घेतले आणि मग आम्ही आमचे व्हिडिओची मेमरी क्रिएट केली. त्यात मी माझाही व्हिडिओ काढून घेतला. काढायला कुणी नव्हतं, पण मी कसं तरी करून माझे व्हिडिओज नीट काढून घेतले. तुम्हाला सांगू इच्छितो की दाल लेकला येण्यासाठी एकतर सकाळीच किंवा संध्याकाळी यावे, म्हणजे जेणेकरून तुम्हाला सनराईज सनसेट बघायला भेटू शकतो. आणि आता आम्ही आमचा एक तास पूर्ण करत आमच्या डेस्टिनेशनसाठी निघत आहोत, जेणेकरून आम्ही तिथं उतरून आमच्या हॉटेलला जाऊ शकतो. तसं तुम्हाला एक सांगू इच्छितो की इथे तोडी पाणी खूप करा. तसं तर आम्ही पंधराशेमध्ये तीन लोक एक तासासाठी शिखरा राईड करून आलो. आम्ही घेतले आमचे फोटोज आणि क्रिएट केल्या memories. Thank you so much हा व्हिडिओ बघण्यासाठी.